नमस्कार विद्यार्थ्यांनो.
नमस्कार.
हां, आपली शाळा आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा बोथली, तालुका मोहाडी, जिल्हा भंडारा. सर्वांना असा एक प्रश्न पडला असेल की हा बॉक्स कशाचा आहे, है ना? हां, तर तुम्हाला माहीत आहे की आपण वर्ग पहिली दुसरीचे एक उपक्रम घेतलो होतो. कोणतं होतं ते? खेळातून सिग्नलची ओळख, है ना? तर त्या उपक्रमाला जिल्ह्यावरून पुरस्कार मिळालेला आहे आणि हे दिवाळीच्या अगोदर मिळालेलं आहे. म्हणजे ऑक्टोबर महिन्यातले त्या ॲक्टिव्हिटी त्यांना आवडली आणि त्यांनी त्या उपक्रमाला समजा जिल्ह्यातला पुरस्कार दिलेला आहे आणि त्या पुरस्काराच्या स्वरूपात ही आपल्याला भेट दिलेली आहे. आता याच्यात काय आहे मला पण माहीत नाही. हे जसं मला तिकडून भेटलं, मी घरी पण उघडलं नाही, पण म्हणलं चला हे विद्यार्थ्यांसाठी भेटलेलं आहे, नाही विद्यार्थ्यांमुळे भेटलेलं आहे, कदाचित विद्यार्थ्यांसाठी असेल हे, आहे का नाही? तर पुरस्कार म्हणजे ते माझ्यासाठी मिळाले तर नाही, कारण की ते उपक्रम करणारे तुम्ही होते, वर्ग पहिली दुसरीतले विद्यार्थी होते आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्ही शिकले. शिकले की नाही? लाल लाईट लागल्यावर काय करायचो?
थांबायचा.
गुड. पिवळा लाईट लागल्यावर काय करायचो?
हळूहळू.
आणि हिरवा लाईट लागल्यानंतर काय करायचो?
जोरात.
म्हणजे या उपक्रमाच्या माध्यमातून तुम्ही ते शिकले आणि ही गोष्ट त्यांना पण पटली, त्यांना आवडली आणि म्हणून त्यांनी हे पुरस्कार दिलेले. तर आपण याच्या आता अनबॉक्सिंग करूया. तर मॅडम गुरुदेव भाऊ या घ्या, याच्यात काय आहे तर पाहूया आपण. हा हा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुरुदेव भाऊ बाबरे हे या गिफ्टचं अनबॉक्सिंग करत आहेत. आपण बघूया याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे त्यांनी. बघा, एवढी मोठी पिशवी दिलेली आहे. अरे वा, किती छान पिशवी आहे बा, है ना? ते कोणाकडून मिळाली पिशवी? वाजा बरं, हे वाचतं का तुम्हाला? एज्युकेशनल हिरोज इन ॲक्शन, जे ॲक्टिव्हिटी करतात ना शाळेंवर त्यांच्यासाठी आहे हे. आणि कोणाकडून आलेली आहे? बा बा नावाचे एक ॲप आहे जे आपल्या भंडारा जिल्हा परिषदेनं त्याचं इम्प्लिमेंटेशन केलेलं आहे तुमच्यासाठी. हे बघा, चॉक निघालेलं आहे. अजून अरे वा, स्माइली आहेत तुमच्यासाठी. हे वा,
आपण
चांगलं आहे ना?
कलर
कलर्स आहेत. अरे वा, कलर चॉक्स आहेत, कलर चॉक्स आहेत.
कलर्स आहे.
हा, हे काय रे? चला याला पण खोलून पहा.
पेन्सिल लॉकेट असतील.
काय नटराज पेन्सिल आहेत का? तुम्हाला आवडलं ना? हा, हे तुमच्यासाठीच आहेत, पण असे सहजासहजी मिळणार नाही बरं का. त्यासाठी तुम्हाला ॲक्टिव्हिटीज करावं लागणार आहेत. हां, आम्ही तुम्हाला टास्क देऊ काही, आणि जे कोणी चांगलं करेल ना त्याच्यासाठी हे राहणार आहे. अरे वा, हे बघा, पूर्ण बॉक्सच आहे हे.
पेन्सिल पॅकिंग आहे.
याच्यामध्ये पेन्सिल आहे, इरेजर आहे आणि स्केल आहे.
बॉक्स आहेत. स्केल आहे.
हे तुमच्यासाठीच आहे.
हा आहे.
खावाचा पाहिजे हा.
<laughs>
खावाच्या पण तेव्हा
खावाच्या का? बरं, खावाच्या मागू आता.
आता खाल्लं तरी अजून खावाचं पाहिजे का?
खाल्ल्यानं काय होणार आहे? पोट भरेल बघ काही मिनिटापुरता, आहे का नाही? याच्यामुळे तेच आहेत, तेही तेच आहेत.
हा, याच्यामध्ये पण तेच आहेत, पण याच्यामध्ये अरे वा, याच्यात
खावाचं नाही आहे.
लबर आहे ते सारखे.
हा ठीक आहे, हेच आहेत. हा हा छान. हे दोन
अनुष्का, खावाचं नाही आहे.
कलर चॉक आहेत का की वॅक्स आहेत हे? हा बरोबर आहे, पेन्सिल आहे, कलर पेन्सिल ना, कलर पेन्सिल आहे
पेन्सिल आहेत, पेन्सिल कलर पेन्सिल आहे.
आणि हे कलर चॉक आहे. बघा, हे सगळे आपल्याला उपयोगी साहित्य त्यांनी दिलेले आहेत. छान. तर बघा, हे काय आहेत? स्माइली आहेत. हे काय आहेत?
Colour chalk chalk
हे काय आहेत? chalk. हे काय आहेत?
colour pencil
हा, याला वॅक्स म्हणतात. वॅक्स पेन्सिल असतात. ह्या काय असतात?
black pencil
wax म्हणायचं याला. आणि याच्यामध्ये काय आहे या दोन बॉक्समध्ये?
pencil.
आणि हे सगळं कोणासाठी आहे? कोणासाठी आहे? हा, not only for first class, all of the student you deserve it.
आमच्यासाठी
हे सगळं तुमच्यासाठी आहे, हे तुमच्यासाठी आहे. पण तुम्हाला कधी मिळणार आहे? जेव्हा आम्हाला वाटेल किंवा जेव्हा तुम्हाला वाटेल की नाही आता आम्ही अभ्यास करतो आहे, तेव्हाच तुम्हाला ते मिळणार आहे.
तेव्हाच मिळणार आहे
आणि प्रत्येक वेळेस तुमची आता स्पर्धा होणार आहे आणि स्पर्धेत विजयी जर झाले तर तुम्हाला हे गिफ्ट राहणार आहे.
त्यांना द्यायचं.
समजलं का? असं नाही की बुवा तुम्हाला मिळाले घ्या एक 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 सोनपापडी खाल्ली संपलं, असं होणार नाही. असं करायचं का?
नाही.
नाही करायचं. कारण की हे तुम्हाला देण्यामागचे त्यांचे एक हेतू असेल की तुम्ही अजून चांगली ॲक्टिव्हिटीज कराल, आहे का नाही? तर आपण एकदा जिल्हा परिषद भंडारा आणि विनोबा टीमचं आपण एकदा त्यांचं आभार व्यक्त करूया. एकदा त्यांच्यासाठी पण टाळ्या होऊ द्या, त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. हां, चला, अशा पद्धतीनं आता हे अनबॉक्सिंग झालेलं आहे, है ना?